त्या सावकराचा पोरगा नायकिनीच्या वाड्यात राहायला. सिटीराम सावकराची आबरू गेली, गावात तोंड दाखवायला जागा नाही. अगं या सावकरानं सगळ्या गावाचं चांगलं केलं, त्याच सावकराचं पोरग नायकिनीच्या घरात राहायला लागलं. गावाला भिवून आणि आबरूला झुरून सावकर घरातनं बाहेर पडणार. सावकराची बायको म्हणते, कारभारी पोटाला मूल नाही म्हणून बारा वर्ष मुलाची वाट बघितली, बारा वर्षानं देवानं मूल दिलं, खरं ते बी मूलच नायकिनीच्या नादाला लागलं. आता या नायकिनीचा नाद लेकाचा कसा मोडायचा, लेकाला त्या नायकिनीच्या वाड्यातनं कसा बाहेर काढायचा आणि आपल्या पोराला आपलं कसं करून घ्यायचं, एवढीच वाट म्हणाले आपण बघायची. बाबा म्हणतोय, काय सांगू तुला, अगं ती नायकीनच अशी आहे, ती नायकीनच अशी आहे की गावात कोण बाई तिच्या वाणी दाखवायला नाही. अति सुंदर नायकीन, त्या नायकिनीचं रूप बघून माझा लेक भुललाय आणि त्या नायकिनीच्या वाड्यात राहिलाय म्हणाले. मग आई म्हणणारी काय म्हणते, कारभारी, अहो कारभारी,
हा बोला,
नायकिनीला बघून लोक भुलला आणि आई बाबा सोडून नायकिनीच्या घरात लोक राहायला लागलाय. तेव्हा मी सांगतो असं कराय,
काय करायचं म्हणतीस?
आता लेकाचं वय किती असेल हो?
आता लेकाच एकवीस वय
हा, लग्नाच्या वयाला लोक आलाय, जावा नायकिनीच्या वाड्याला, हातापाया पडा त्या नायकिनीच्या, आणि नायकिनीपेक्षा सुंदर दिसणारी पोरगी आमच्या लेकाला करून आणूया, म्हणजे त्या नायकिनीच्या वाड्याला जायचा लोक बंद होईल आणि आई बाबा म्हणून बायको म्हणून आपल्या जवळच राहील कारभारी.
असं म्हणतेस?
होय,
ठीक आहे, पलीकडल्या वाडीत जातो, एखादी सुंदर अशी मुलगी बघतो आणि माझ्या भुजंगाचं लग्न ठरवून येतो.
काय हरकत नाही, काय हरकत नाही कारभारी, जावाय. शेटीराम सावकरांना ऐकले आणि सावकर म्हणतोय आता भुजंगाचं लग्न करायचं, सुंदर अशी मुलगी त्याला बघायची. अगं सूर्याला म्हणते उगू नको, चांदाला म्हणते मावळू नको, अशी सुंदरशी मुलगी ग सावकरानं पसंत केली लेकाला. सुंदर मुलगी पसंत केली. खर ती पोरगी पोरगी म्हणजे एक देव अवतारी होती. त्या मुलीला छंद आदिमाया शक्ती renuka चा होता. जन्माला आल्यापासून ती पोरगी आई बाबाच्या घरात yallamma देवीची सेवा करत होती आणि साक्षात yallamma त्या पोरी संग बोलत होती. काहीतरी संकट पडलंय आणि देवाला हाक मारली की आदिमाया शक्ती renuka त्या मुलीसाठी धावून येत होती. असली मुलगी त्या भुजंगाला बाबाने ठरवलेली होती.
बाबा गेला मुलीच्या घरला, लेकाचं लगीन ठरवले आणि बाबा घराकडे आला. बायकोला सांगितलं आणि नायकिनीच्या वाड्याला गेला. नायकिनी संग बाबा बोला लागला, नमस्कार बाई.
हा नमस्कार.
ओळखलं का?
कोण तुम्ही म्हणायचे?
मी मी भुजंगाचा वडील.
भुजंगाचं वडील?
होय.
मग इथं काय करायला असा?
बाई ग, पोटाला मूल नाही म्हणून बारा वर्षां पोरगा एकचा एक झाला मला. तुला पाहिजे तर माझी धन दौलत संपत्ती देतो, खरं माझा लेक तेवढा लावून दे घरला.
मी का तुमच्या लेकाला इथं ठेवून घेतला नाही? तुमचा लोक जर तुमच्या पाटणं इथं असेल तर घेऊन जा, तुमच्या धन दौलतीची मला गरज नाही.
बाई ग, असं करू नकोस आणि असं बोलू नकोस. तू जर माझ्या लेकाला सांगितलीस तर माझा लेक नक्कीच माझ्या पाठनं येईल. माझ्या लेकाचं लगीन ठरवलं, हे उद्या लग्न आहेत लेकाचे.
तुमच्या लेकाला विचारा आणि तुम्ही करा जावा, आम्हीच काय अडवं नाही.
बाई असं उलट बोलू नकोस ग. हातापाया पडतो, या सावकराची दयामय येऊ दे तुला, माझ्या लेकाला लावून दे लग्नाला.
काय म्हणता
सावकराची दयामय येऊ दे तुला, लावून दे लेकाला लग्नाला.
लग्नाला?
होय.
ठीक आहे, लग्नाला लावून देतो लेकाला, पण एका अटीवर मी सांगितल्या पद्धतीने तुमच्या लेकाचं लग्न करायचं.
कोणत्या अट्टीवर?
कोणत्या अटीवर?
हा,
माझ्या वाड्यात तुमच्या लेकाचं डोळे बांधायचे, अक्षदा झाल्यानंतर होता तसा न लेकाला माझ्या वाड्यात आणून परत सोडायचा.
आणि म्हणजे डोळं उघडायचं.
डोळे उघडायचं नाही त्याचं लग्न होईस तोपर्यंत. माझ्या वाड्यात डोळे बांधायचे, ते लग्नाला जाऊन उभा करायचा, तिथनं जे आणायचं माझ्या वाड्यात आणूनच डोळे सोडायचं.
नायकीन काय म्हणती सावकराला, लेकाचं लगीन करू देतो खरे एका अट्टीवर. कोणत्या अट्टीवर? जी बायको त्याला केली असा त्या बायकोचा चेहरा त्याला दाखवायचा नाही. तुमच्या लेकाचं डोळं बांधायचं, माझ्या घरात नेताना डोळं बांधायचं. अक्षदा टाकल्या तरी डोळ्यावरची पट्टी सोडायची नाही, घरभरणी झाली तरी डोळ्यावरची पट्टी सोडायची नाही. जसा डोळं बांधून घरात न्यायचा तसा डोळं बांधून घरला आणून माझ्या द्यायचा. हे जर कबूल असेल तर लेकाला घेऊन जा, नसल भरलेल्या लग्नाच्या मंडपात येणार आणि पै पाहुण्यात रे सावकरा तुझी इज्जत आबरू घालवणार. आता बाबा नाही कशाला म्हणतो. बाबाने विचार केला, बाई ग, तू सांगशील तसं करतो, तुझ्या म्हणण्यानुसार लेकाचं डोळं बांधून लग्न लावतो, खरे एकदा लेखाला लावून दे. सकाळच्या पारी दिवस उगावला, आणि सावकर घे नायकिनीच्या वाड्याला नवीन लेकाला लग्नाला आणायसाठी गेला. नायकिनीने डोळ्यावर पट्टी बांधली आणि भुजंगाला लग्नाला लावून दिला. सगळं गाव आचीट करतय. लग्नात सगळ्यांचं डोळं उघड, खरं या नवऱ्याचं डोळं झाकलेलं का? तर होणाऱ्या बायकोचं जर रूप ह्या भुजंगानं बघितले आणि भुजंग जर बायकोला भुलून गेला आणि नायकीने म्हणती मला जर विचारला तर काय करायचं, म्हणून नायकीने डोळ्यावर पट्टी बांधून भुजंगाचं लगीन लावायला सांगितलं. चांगल्या थाटामाटात भुजंगाचं लग्न झालं. पै पाहुणा इष्ट मैत्र गेलं. घरभरणी झाली. अग पोरगी लक्ष्मीच्या पायान सासरला नांदा आली. हुंबऱ्यावरलं मापलं वणलं, देवघरात जाऊन देवाच्या पाया पडली. तवर भुजंगा पळत सुटला नायकिनीच्या वाड्याला. मग नवी नवरी कशाला चौकशी करते, नवरा कुठं आहे, नवरा काय कराय गेलाय, नवीन नवरी कुठलीच विचारत नाही. काही दिवस गेले आणि एक महिना लग्नाला झाला तरी बायको घ नाही, तिच्या संसाराला नवरा मिळेना. बायको म्हणते, देवा एक महिना झालं माझं लग्न होऊन, माझ्या डोळ्याने मी नवरा कसला ते बघितला नाही, नवऱ्यानं मला पाहिली नाही, मी संसार कसा करायचा? काय नाही म्हणाले, सासू सासऱ्याला विचारावं माझा नवरा कुठं आहे, कुठं राहतोय आणि घरला काही येत नाही. भुजंगाच्या बायकोने विचार केला, सासू सासऱ्यापाशी गेली का आणि सासू सासऱ्याला विचारायला लागली,
अहो मामांजी, आज एक महिना झाला माझ्या लग्नाला, माझा नवरा कुठं आहे हो?
काय झालं? खरं आहे नवरा लेकी तुझा नवरा कुठं आहे ते कुठल्या तोंडानं कसं सांगू तुला?
असं काय झालंय मामांजी?
अग बारा वर्ष झाली तुझ्या नवऱ्यानं आई बाबाला सोडली आणि नवरा ग नायकिनीच्या वाड्यात राहायला लागलाय. तुझं रूप बघून नवरा भुलल, आई बाबाचा बायकोचा सांभाळ करल म्हणून लगीन केलंय. खरं लेखान डोळ्यावरली पट्टी काढली नाही, लेकी तुझा चेहरा बघितला नाही, तू तिची बायको हे तिला ठाव नाही. तवा लेकी नायकिनीच्या वाड्यात तुझा नवरा आहे, झालं तुझ्याकडनं तर आम्हाला माफ कर, नाही तर माफ करू नकोस ग.
मामांजी, त्यात काय तुमची चुकी नाही घ्या.
हा
मी माझ्या नवऱ्याला कसा घरावर आणायचा ते माझे मी बघतो. मी लहानपणापासून ज्या देवाची आदिमाया शक्ती renuka ची मी भक्ती करतोय तीच आई मला काहीतरी मार्ग दाखवील.
बर,
मी मग तुम्हाला वचन देतो की माझ्या नवऱ्याला मी घरला माघार आणून दाखवीन.
हा भुजंगाची बायको काय म्हणते सासू सासऱ्याला, एक महिन्याच्या आत आणतो नवऱ्याला माझ्या संसाराला, नाही जर आणला तर म्हणाली तुम्हाला तोंड दाखवणार नाही. आदिमाया शक्ती renuka ची मी भक्ती करतोय आणि माझ्या भक्तीला ती renuka धावून येते म्हणाले. भुजंगाच्या बायकोनं मनात विचार केला, देवघरात गेली आणि आदिमाया शक्ती renuka ला हाडी मारा लागली. भुजंगाच्या बायकोची हाक ऐकली आणि आदिमाया शक्ती renuka आपलं सवजधन सोडलं. ऐंशी वर्षाची म्हातारी झाली. शंभर गाठीचं लुगडं, सोळा गाठीची चोळी, जडलेली चौरी खांद्याला लावली, मोडकी परडी दंडावर घेतली, कपाळ भरून भंडाराली आली, गळ्यात कवड्याची माळ गाठली, हातात काठी घेतली आणि renuka सावकराच्या वाड्यावर जाऊन ग जो घालाय सुरुवात कराली. आकल दी jogva.
अगं आई,
काय झालं ग लेके?
कसं काय येणं केलीस?
लेके, ज्याच्या ध्यानी मनी नाही भाव आणि देवा मला पाव, त्याच्या भक्तीला देव कधीच पावला नाही. ज्याची भक्ती मनापासून त्याच्यावर संकट किती जरी आलं तरी देवाला कळतंय. देवाला आळी मारायची गरज नाही, देव भक्तीला भुक्यावलेला आहे. काय ग बाई, तुझी भक्ती पाहून मी तुला प्रसन्न झालोय.
हा,
लेकी, तू संकटात दिसलीस असं मला अंतर्ध्यानिक समजलंय, म्हणून तुझ्या वाड्याला मला यावं लागलंय.
होय गाय, मी लय मोठ्या संकटात आहे, तेव्हा माझं संकट तूच निवार ग.
काय झालं बाळा?
आई, जसं लग्न करून मी या घरात आलो तसा माझा नवरा माझ्यापाशी नाही. एका नायकिनीचं वेड त्याला लागलेलं आहे, तेव्हा नायकिनीच्या वाड्याला माझा नवरा आहे. तेव्हा नवऱ्याला माझ्या घराकडे आणण्यासाठी मला काहीतरी उपाय सांग.
काय ग, किती केलं तर आदिमाया शक्ती renuka म्हणतात मला. मी वल्ल्या झाडाला आग लावली, वाळल्या झाडाला पालवी फोडली, नराची नार केली. आलं मनाला तर लावलेली आगी जीवली, नाही तर रस्त्यावर मजा बघत बसली. ऐक बाळा, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याचं आणि तुझं लग्न झालं, खरं तुझ्या नवऱ्याच्या डोळ्याला पट्टी, तुझ्या नवऱ्यानं ग तुझा चेहरा पाहिलाय काय?
नाही ग आई.
मी सांगतो असं करशील?
काय करायचं?
मी सांगल त्या मार्गान जर गेलीस तर तुझा नवरा नक्कीच घरला येईल. ऐक सांगतो तुला, उद्या सकाळी उठायचं. renuka काय सांगते बघा भुजंगाच्या बायकोला, उद्या सकाळी लवकर उठ,
बर.
आंघोळ करायची आणि एका गवळणीचं रूप घे, दही दूध डुईवर घे आणि दही दूध लोणी विकायला गवळण होऊन ग गावात जा. गावाच्या बाहेर नायकिनीचा वाडा, सगळं गाव विकून झालं की नायकिनीच्या वाड्याला जाय. अगं नायकिनीच्या वाड्यात तुझा नवरा आहे. नायकिनीपेक्षा ग दहा पट्टीनं तू तिची बायको दिकनी. तुला जर तुझ्या नवऱ्यानं बघितली तर तुझा नवरा तुझा पाठलाग करत जर नाही आला तर नावाची renuka म्हणू नकोस मला.
असं म्हणतेस?
एवढंच भुजंगाच्या बायकोनं ऐकलं. आई तुझा आशीर्वाद असू दे आणि माझ्या लागलेल्या संसाराची दिष्ट निघू दे आणि माझा संसार सुखाचा होऊ दे म्हणाली. आणि renuka च्या पाया पडली. आदिमाया शक्ती renuka गुप्त मार्गाने निघून गेली. आता रात्र झाली, रात्र झाली, रात्र लवंडून गेली, दिवस उगवायला. भुजंगाची बायको गे सकाळच्या पारी लवकर उठली, आंघोळ केली, दही दूध तूप लोणी घेतले, डुईवर बुट्टी घेतली आणि गवळणीचं रूप घेऊन गे गावामध्ये दही दूध काय निघाली. यदने नारायण हरिबा नारायण गा कोणी घेतले आणि गावामध्ये ग दही दूध विकाय गेली.
धन्य नारायण.
दही घ्या दही.
काय ग बाई, कसं आहे दही तुझं?
काय झालं? माझ पाच रुपयाला पावशेर.
नको बाई, लय महाग आहे.
तुला फुकट पाहिजे?
होय.
फुकट खाऊन खाऊन चटावलीच ग, भंडारा लावून फुकट खातीस, तसं दही मिळायचं नाही.
हं, कसलं घेऊन आलीस?
हा गौरेड्याचा आहे.
कसलं घेऊन आलीस? नको बाई मग आम्हाला.
का ग बाई?
हं, हं.
अगं दह्याची खपली तरी बघ गिन्यावानी आहे.
नको नको,
नकोच खा की नकाडा.
जा तिकडं आंबरवाडला.
भुजंगाच्या बायकोनं मनात विचार केला, पहिल्या दारात गेली, दही दूध घेतलं नाही. दुसऱ्या गलीला गेली ग, सांगावा करा लागले, दही घ्या दही.
काय मावशी,
काय झालं?
काय काय घेऊन आलीस?
बघ माझ्याकडे दूध आहे, दही आहे, ताक आहे, लोणी आहे, तूप आहे, तुला काय पाहिजे?
हा, दही पाहिजे.
दही? दह्यावरच गाई सगळ्यांच्या आज. बाई खरं माझी किंमत तुम्हाला जमल काय?
काय किंमत आहे?
दहा रुपयाला वाटीवर.
दहा रुपयाला वाटी?
होय,
नाही बाय परवडत मग.
परवडत नाही?
हम्म.
फुकट देऊ काय खायला? तोंडाची लाळपूस, फुकट म्हणजे पाणी आलं तोंडाला. हा होय ग बाई, कुणाची तू म्हणायची?
कुंभाराची.
कुंभाराची. खरं अशी डोंबारनिवानी का नटलीस?
ए डोंबाराची आहे ती, कुंभाराची आहे.
नव डोंबारनिवानी नटली म्हणून विचारलं.
अगं नाही, खेळायला जाते ती.
खेळाय जाते होय? मला वाटतं कोलाट्याचा खेळ दोरीव करतीस.
तशीच ग मला सरकसीवाने झालीस.
आईला घेऊन जाते.
बाई घेणार नाही सा?
नको नको.
अजिबात नको. दूध तरी घ्या. ताक, लोणी, तूप.
मागले आहे.
हा महाग आहे, ठीक आहे.
मागले आहे. नको ते.
दही घ्या दही.
काय ग बाई, काय काय आणलंस?
काय झालं तुला? काय काय पाहिजे?
मला दूध पाहिजे.
दूध आहे की?
होय, ते बी म्हशीचं पाहिजे.
मग काय मी रेड्याच आणलंय?
रेड्याच आणलं तर
रेडा दूध देतोय.
गाईच हो.
बाई तुला एक विचारू, राग मानू नकोस.
हा हा, नाही मानत.
लग्न झालं नवरा बायकोच, पोरं झाली बायकोला, काय नवऱ्याला सांग मला.
बायकोला
मग मला कसं विचारतीस दूध कुणाचं म्हणून?
म्हशीचं काय गाईचं असं विचारलं.
रेड्याचं म्हणजे आणशील म्हणलीस.
लई लांब लावतेस.
चुकून बाई तोंडात आलं, माफ कर.
माफ कर बाई.
होय,
घे की बाई दूध.
कसं आहे ते?
चाळीस पैशाला पावशेर.
नको बाई, पन्नास पैशाला देत असलीस तर. होय, हा, पन्नास पैशाला.
चाळीस पैशाचं नको आणि पन्नास पैशाच पाहिजे.
होय, दहा पैसे वाढवू नको तू.
मला पन्नास पैशालाच पाहिजे बाई.
नाही घडत बाई, तुझ्या डोसक्यावर शंभर टक्के परिणाम झाला आहे.
हा बाई पुढे ढकल,
मला हे गिराकच नको.
बाई पुढे ढकल.
दही घ्या दही.
काय तुमच्या दह्याची किंमत?
हा
काय तुमच्या दह्याची किंमत म्हणले?
माझ्या
आम्हाला दही, दूध, तूप अभिषेकाला सगळे पाहिजे.
सगळं काय आहे, दही आहे, दूध आहे, तूप आहे, मध आहे, फक्त गाईचं गोमित्र तेवढा आणाय नाही.
हा, गोमित्र काय नको आम्हाला, नको आहे ते आमच्यात आहे भरपूर.
का भरपूर आहे.
होय.
मग रोज सकाळचं तांब्या तांब्यावर पीत जावा, आजार सगळं कमी येत्यात. ह्या दह्या दुधाची किंमत आहे. अभिषेकचं दही दूध घेतले असता तर रुपये बसतील अडीचशे.
म्हणजे देवाला अभिषेक बी घालून तुम्ही देणार आहे.
नाही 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 नाही, पन्नास रुपयाचं दही, पन्नास रुपयाचं दूध, पन्नास रुपयाचं तूप, पन्नास रुपयाचं मध आणि पन्नास रुपयाची केळं सुद्धा आहेत.
मग झालं पाचशे रुपये.
अडीचशे झालं.
पाच वस्तूंचा अडीचशे रुपये झाले.
तुमच्या बी डोक्यावर परिणाम झालाय वाटतं.
नको नको, परवडत नाही माहिती.
ढकला पुढं. दही घ्या दही.
काय तुमच्या दह्याची किंमत?
हा अशी कोमल का बोलायला लागले असं म्हणायचे?
दह्याची किंमत काय? आम्हाला दही नको, दूध नको, तूप पाहिजे.
तूप तूप पाहिजे का?
हा, होय होय, तूप आहे.
तुमच्या लग्नाचा गोंधळ आहे का? हो बाय नवरा बायकोचा आहे? काय नाही बाई तुमच्या?
द्यायचं.
हा?
काय हाय तुमच्यात?
आमच्यात काय आहे? काय नाही, गोंधळ नाही, काय नाही, होम नाही, पूजा नाही.
मग पत आहे का बाळ झाल्याचा?
पत आहे माझे. होय. होय होय.
बाळ झाल्याचा मग तू पाक पाहिजे
होय. म्हणून तू पाहिजे.
घे की बाई, चारशे रुपयाला पावशेर हाय.
नको ग बाई.
का का ग बाई?
का? नको बाई, लय महाग.
मग का फुकट पाहिजे?
फुकट.
अगं फुकट असते त्यात मिसळ असत, हे नितळ हाय.
नको नको.
अगं चाटून तरी बघ माझ्या पाटण पाटण ग शेणगाव पतरीची.
नको ग बाई.
नको. दही घ्या दही.
कोण ग बाई तू?
हा मी गवळ्याची गवळण, तू कोण आणायची?
कोण बाई म्हणलं तू? मी बाय, मी तमासगिरी.
तशीच आहेस खरं, त्यात काय उन्नीत नाही.
हो. काय काय आणलंस तू?
मी
होय.
दया दुधाची गटली घेऊन आलोय.
होय, कटली कशी असते ती?
अगं पिशवीच बांधून आणलंय.
असं वय.
होय.
काय तिची किंमत म्हणायची?
माझी माझी किंमत काय करायची?
हा,
दया दुधाची सांगितली
दह्याची वय.
हा.
ताक नाही का तुमच्याकडं?
ताक बी आहे की, खरं पाणी घातलेलं आहे.
आम्हाला ताक पाहिजे. काय तिची किंमत?
वीस रुपये आणि घे वाटीभर.
नको आम्हाला. वीस रुपयाला अर्धा लिटर येते.
अगं बाई त्याला पीठ लावलेलं असतं, हे नितळ दही आहे.
नको नको, चांगलं नाही ते.
खाऊन तरी बघ. अगं खाली तर उद्या थारा व्हायचा नाही. घे तांब्या की पळ संडासात,
कशाला का बाई असलं?
धुवून जाईल कोटा तुझा.
नको आम्हाला, राहू दे.
नको. मग काय करू म्हणते सा?
जावा तुम्ही आता.
अगं भुजंगाच्या बायकोनं मनात विचार केला, सगळ्या गावात फिरली, दही दूध घ कुणी कधी घेतलं नाही. गावाच्या बाहेर नायकिनीचा वाडा होता. नायकिनीच्या वाड्यात गेली आणि दारावर जाताना घर सांगावा करली, दही घ्या दही दूध तूप लोणी.
अगं ए बाई,
काय झालं?
काय करायला इकडे?
दिसना वय रे बाबा तुला.
जरा घरात येतेस?
घरात?
होय,
मी कुणाच्या घरात जात नाही. दारातल्या दारात रे दही दूध विकतोय आणि दारातल्या दारात जातोय.
जराशी घरात ये, तुझ्याकडे जरा काम आहे माझे.
अजिबात नाही.
अगं दही दूध लोणी तूप पाहिजे आम्हाला, जरा घरात ये.
दही दुधाने
तूप लोणी सगळं पाहिजे, जरा घरात ये.
तुझ्यावर काय कडवून वतायचं आहे ते तूप?
अहो मला जरा पाहिजे आहे.
अरे बाबा दारातल्या दारात घे.
येणार का नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही.
जरा ये तरी.
भांड घेऊन बाहेर ये.
बाहेर येऊ म्हणतीस?
होय.
थांब जरा दारात आलो.
का हरकत नाही. भुजंगानं मनामध्ये विचार केलाय, दुधाचं भांड घेतले आणि भुजंग हा गलीमध्ये गेला.
ज्या बायको संग लग्न केलेलं होतं त्या बायकोचं रूप बघून भुजंगा भुलला. खरं भुजंगाला माहित नव्हतं ही आपली बायको आहे. भुजंगाने विचार केला, बाई ग म्हणाला, तू कुणाची आईस मला सांगशील काय? कुणाची आई सांगशील का म्हणल्यावर ती भुजंगाची बायको म्हणते, बाबा रे मी गवळ्या घरची गवळण. आ गवळ्या घरची गवळण, मग इकडं का काय करा आलीस? दही दूध विकायला. अरे बाबा हे दही दूध घे आणि मला दह्या दुधाचे पैसे दे, माझं भरपूर काम अजून आहे. भुजंगाला काही समजेना. दह्या दुधाचे पैसे घे भुजंगाने गडबडीन दिले. दुधाचं भांड नेऊन भुजंगानं आत ठेवलं. भुजंगा माझा उठला आणि त्या गवळणीच्या पाटणे सगळ्या गावात लागला फिरायला. हे धने नारायण हरवा नारायण गाय.
धने नारायण
गावात गवळण जात होती, माग पुढं बघत बघत भुजंगा माझा गेला घे त्या गवळणीच्या पाठोपाठ. गवळणीच्या पाठोपाठ भुजंगा गेला असता त्या गवळणीने काय केलं, सगळं गाव सोडलं आणि गावाच्या मध्ये सेंटरला सावकराचा वाडा होता. सावकराच्या वाड्यात गवळण गेली आणि त्या भुजंगाला पश्चाताप झाला. भुजंगा म्हणतोय, बापरे, ही गवळण म्हणाला माझ्या घरात का गेली असेल? जावावं घरात आणि विचारावं आई बाबाला. भुजंगा घरात गेला आणि आई बाबाला हाळी मारून विचारू लागला,
अगं ए आई, आई ही घरात गेली ती बाई कोण?
काय झालं लेका? ती ती गवळण असेल.
वय आई गवळण, खरं सांगा आई कोणी बाई?
होय. अरे लेका, जी घरात गेली ती तुझी बायको.
बायको माझी?
होय.
आई एवढी सुंदर माझी बायको आहे वय ग.
होय बाळा.
आई नायकिनीपेक्षा ती लय सुंदर बाई आहे.
बर.
आता या बाईला सोडून मी परत नायकिनीच्या वाड्याला कधी जाणार नाही.
भुजंगा, तरी लवकर तुला आठवण आली आई बाबाची, लवकर आठवण आली रे आपल्या बायकोची.
अगं आई ही बायको माझी मला कसं माहिती असणार ग?
हा काय झालं भुजंगा?
ज्या वक्ताला माझं लग्न लावलं असा तो माझ्या डोळ्यावर पट्टी बांधलेली, मी बायकोचं रूपच बघितलं नाही तर मी कशाला जाईतो नायकिनीच्या वाड्याला.
हा बायकोचं रूप बघितलं नाहीस म्हणून तुला बायकोची आठवण आली नाही काय रे लेका? त्या नायकिनीपेक्षा कितीतरी सुंदर रे तुझी बायको हाय दिसायला.
होय का आई?
असली सोन्यासारखी बायको सोडलीस आणि त्या नायकिनीच्या घरात तू राहिलास. ह्या गावात लोकांनी ही आमची किती निंदा मस्करी केली. भुजंगा,
हा
तुझ्या पाया पडतो लेका, बारा वर्ष मूल नव्हतं मला, बारा वर्षां देवाच्या पुण्या येईन जन्माला आलास घरात माझ्या. आता या आई बाबाला सोडून जाऊ नकोस, जर गेलास तर तुला आई बाबाची आण आहे.
अगे आई, आता तुम्हाला सोडून कशाला जातोय?
हा
नायकिनीपेक्षा कितीतरी सुंदर माझी बायको आहे.
बर.
मी आता माझ्या बायको संगत संसार करणार.
भुजंगा म्हणते, आई मला आता त्या नायकिनीची गरज नाही, नायकिनीपेक्षा कितीतरी सुंदर माझी बायको आहे म्हणाला. भुजंगाने विचार केला आणि आपल्या बायको संग संसार कराय भुजंगा लागला. बाई संसाराचा भार गे,
हे रामा हे राघोबा की,
भार मनी गाई पडला.
हे रामा.